नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. वीज दरवाढीचा व्यावसायिकांना बसला शॉक. महाराष्ट्र सरकारने हा आदेश मागे घ्यावा या मागणीसाठी रत्नागिरीतील व्यावसायिक उद्योजक एकवटले. निर्यात धोरण वाढवण्यासाठी वार्षिक उलाढाल वाढवली पाहिजे, तर विक्रीसाठी उत्पादनाचा दर्जा आणि आकर्षक वेष्टन आवश्यक, उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचं प्रतिपादन. आणि मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेडतर्फे 13 शाळांमधील सुमारे 2100 विद्यार्थ्यांची करण्यात आली मोफत आरोग्य तपासणी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. महाराष्ट्र वीज मंडळ आयोगानं वीज दर वाढवून ग्राहकांवर जो प्रयोग करण्याचं ठरवलं आहे त्याचा रत्नागिरी व्यावसायिक संघटनेकडून तीव्र निषेध नोंदवण्यात येत असल्याचं जिल्हा हॉटेल असोसिएशनचे अध्यक्ष रमेश कीर यांनी सांगितलं.
नमस्कार. महाराष्ट्र वीज मंडळ जे आयोग जो आहे त्या आयोगाने हा जो एक नवीन प्रयोग महाराष्ट्रातल्या व्यावसायिकांवर, घरगुती वीज वापरणाऱ्यांवर एक जो प्रयोग करण्याचं ठरवलेला आहे त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आम्ही सर्व इथे एकत्र जमलेलो आहोत. रत्नागिरी जिल्हा हॉटेल असोसिएशनतर्फे मी आज आपणाशी बोलतो. एकतर कोकणातलं पर्यटन हे फक्त कागदावर जास्त दिसतं आहे, प्रत्यक्षात ते कमी आहे. अशा स्थितीत जर MSEB आम्हाला जर 30%, 40%, 50% जर वीज वाढ करणार असेल तर व्यवसाय नेमका कोणत्या पद्धतीने करायचा आणि कसं सर्वायवल व्हायचं आपलं, हा आमच्यासमोरचा मोठा प्रश्न आहे. म्हणून आम्ही हॉटेल इंडस्ट्रीतर्फे आज इथे आलेलो आहोत आणि शासनालाही आमची विनंती आहे की तुम्ही धोरण म्हणून काहीतरी एक निश्चित भूमिका घ्या. इंडस्ट्री तुम्हाला खरंच महाराष्ट्रात टिकवायची आहे का, जगवायची आहे का, हा माझ्यासमोर प्रश्न आहे. कारण शेतकऱ्यांची काय स्थिती आहे ते उभ्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला कळले आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची काय स्थिती आहे. तर मला शंका अशी येते की शासनाला असं वाटतं आहे का की व्यापाऱ्यांवर सुद्धा तशी वेळ यावी? इतकी ही दरवाढ प्रचंड प्रमाणात होणार आहे आणि ही जर दरवाढ झाली तर हॉटेल इंडस्ट्रीला बंद करण्याशिवाय मला नाही वाटत दुसरा कुठला पर्याय असेल. कारण आजही मुळातच विजेचे दर इतके आहेत की आम्हाला त्याबद्दल आत्ता तक्रारी करून देखील आम्ही दमलो आहोत. शासन एका बाजूला म्हणतं आहे की आमच्या रत्नागिरी जिल्ह्यात किंवा हॉटेल इंडस्ट्रीला आम्ही कमर्शियलचा दर्जा आता दिलेला नाही, आम्ही तुम्हाला इंडस्ट्रीयल दर्जा.
रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व व्यावसायिक वीज दर वाढीविरोधात एकवटले असून त्यांनी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांना निवेदन देऊन आपल्या समस्या मांडल्या.
पण आजची स्थिती अशी आहे की आजही आम्हाला जी MSEBकडनं बिलं येतात ती कमर्शियलच्याच रेटने येत आहेत. मग हा जो आम्हाला अधिकचा भार पडतो आहे याच्याबद्दल शासन कुठेही गंभीर नाही आहे, याच्याबद्दल दखल घेत नाही आहे. घोषणा अतिशय सुंदर हे सरकार करतं, त्याबद्दल या सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे. पण घोषणाचं इम्प्लिमेंटेशन बघायला गेलो तर ते होत नाही. आता माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी रेट्स कमी केले आहेत, MSEBचे आम्ही रेट्स कमी केले आहेत, पुढच्या 5 वर्षात ते आणखीन कमी होणार आहेत. ते कसे कमी होणार आम्हाला माहीत नाही, कारण आमच्याकडे मात्र इलेक्ट्रिकल शॉक देण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने हेच सरकार करतं आहे याची आम्हाला खात्री आहे. कारण त्यांनी 100 ते 300 युनिट्सपर्यंतसाठी म्हणून जे काय एक 3-4% रेट्स कमी केलेले आहेत ते कागदोपत्री दिसत आहेत, ती चांगली गोष्ट आहे. गरिबांसाठी ते केलात, आम्ही तुमचं अभिनंदन करतो. पण त्याच्यानंतरच्या ज्या स्लॅब्स आहेत 300 ते 500, 500च्या अबोव, त्याच्यानंतर 20 किलोवॅटचे LTचे कस्टमर्स, नंतर HTचे कस्टमर्स यांचे जर आपण तुलनेने बघितलं तर त्यांना केवळ फासावर चढवणं एवढं एकच त्यातून वाक्य दिसतंय, दुसरं मला कुठलंही वाक्य दिसत नाही. तेव्हा शासनाने या गोष्टीची गांभीर्याने दखल घ्यावी, त्यांनी स्वतः या आयोगाशी चर्चा करावी आणि ही जी एक चुकीच्या पद्धतीने होणारी जी दरवाढ आहे ती थांबवावी, एवढी मी शासनाला या निमित्ताने नम्र विनंती.
यावेळी अक्षय ऊर्जा संघटनेचे जिल्हा संचालक ऋषिकेश कोंडेकर, रत्नागिरी जिल्हा हॉटेल असोसिएशनचे अध्यक्ष रमेश कीर, फेडरेशन ऑफ रत्नागिरी जिल्हा चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजचे केशव भट, लघु उद्योग असोसिएशनचे दिगंबर मगदूम, रत्नागिरी शहर व्यापारी महासंघाचे सचिव धनेश रायकर, उत्तर रत्नागिरी उद्योग असोसिएशनचे अनिल त्यागी, लोटे परशुराम इंडस्ट्रीजचे असोसिएशनचे राज आमरे, दापोली औद्योगिक क्षेत्र उद्योजक असोसिएशनचे अरुण नरवणकर आदी उपस्थित होते. यावेळी अक्षय ऊर्जा संघटनेचे वसीम नाईक यांनी महावितरणच्या नवीन लागू झालेल्या दरांमुळे व्यावसायिकांना याचा मोठा धक्का बसणार असल्याचं सांगितलं.
नमस्कार, माझं नाव वसीम नाईक, मी हिंदुस्तान सोलरचा फाउंडर आहे आणि आज इथे आम्ही सोलर असोसिएशनतर्फे आलेलो आहे. त्याचबरोबर आमचे डिस्ट्रिक्ट डायरेक्टर ऋषिकेश कोंडेकर साहेब पण आहेत. तर इथे जमल्याचं कारण एकच आहे की MERCने एक नवीन ऑर्डर जी काढलेली आहे, म्हणजे महावितरणचे जे रेट दरवर्षी ते MYT petition file करतात, त्या हिशोबाने नवीन रेट हे राज्यात लागू होतात. तर आत्ता जो नवीन पिटिशन जो 25 जून 2025ला जे लागू झालं आहे आणि त्याच्यामध्ये 1 जुलैपासून नवीन टॅरिफ लागू होणार आहे. तर हे जर टॅरिफ बघितले तर याच्यामध्ये जे काही MECBचे ग्राहक आहेत, मला वाटतं जवळजवळ 7 कोटीपर्यंत ग्राहक आहेत, हे सगळे इफेक्ट होणार आहेत. त्याच्यामध्ये रेसिडेन्शियल असतील, कमर्शियल असतील, इंडस्ट्रियल असतील, तर सगळ्यांचे टॅरिफ वाढल्यामुळे कुठे ना कुठे एक मोठा धक्का त्यांना बसणार आहे. तर त्याच्या विरोधात आम्ही आज इथे कलेक्टर साहेबांना रत्नागिरीच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करण्यात आलेलो आहे आणि त्यांना एक निवेदन आम्ही देण्यासाठी इथे आलेलो आहे. आज आमच्याबरोबर बाकीच्या रत्नागिरीच्या असोसिएशनमध्ये जे काय व्यापारी संघटना असेल, हॉटेल इंडस्ट्रीची संघटना असेल किंवा अजून अन्य संघटना आहेत, ते सगळे आमच्याबरोबर आज इथे आहेत. कीर साहेब पण स्वतः इथे आलेले आहेत. तर तुम्ही जर सरासरी बघितलं तर एक थोडक्यात मी तुम्हाला टॅरिफमध्ये काय बदल झालेला आहे किंवा काय येणार आहे ते एक थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. जे रेसिडेन्शियल ग्राहक आहेत त्याच्यामध्ये 100 ते 300 युनिटपर्यंत जे ग्राहक आहेत त्यांना 15 ते 16 टक्क्याने कुठेतरी रेट अप होणार आहेत. ते 301 ते 500 युनिटपर्यंत 19.87 टक्क्याने अप होणार आहेत. अबोव 500 युनिट जे ग्राहक आहेत, ज्यांचं कन्झम्पशन जास्त आहे, तर त्यांचं 23 टक्क्याच्या आसपास कुठेतरी बिलं.
Federation of Ratnagiri district chambers of commerce and इंडस्ट्रीजचे केशव भट यांनी प्रस्तावित दरवाढी संदर्भात निषेध नोंदवून सरकारने ही दरवाढ त्वरित मागे घ्यावी अशी मागणी केली.
नमस्कार, मी Federation of Ratnagiri District Chamber of Commerce and इंडस्ट्रीजतर्फे ही जी काय प्रस्तावित दरवाढ आहे किंवा ऑलरेडी 1 जुलैपासून लागूच झालेली आहे ती, त्याचा निषेध करण्यासाठी मी इथे आलो आहे. याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे कुठचाही जे माननीय मुख्यमंत्र्यांनी मध्यंतरी सांगितलं की आम्ही 10% दर कमी करतोय, 10% कमी तर सोडाच, पण इंडस्ट्रीयल सेक्टरमध्ये म्हणजे जिथे ST हे कंझ्युमर्स आहेत, LT consumers आहेत, 0 ते 20 kW, 20 ते त्याच्यावरचे आणि STचे सगळे, ह्यांची दरवाढ जी आहे ना ती सर्वसाधारणपणे 33% ते 51% इतकी होते. आता महाराष्ट्रात आपण जी रत्नागिरी जिल्हा जो आहे, हा रत्नागिरी जिल्हा आपण मोठ्या प्रयासाने सामंतसाहेब उद्योगमंत्री झाल्यानंतर डीचा D+ करून आणला, त्याच्या सबसिडी मिळणार आणि त्या मिळालेल्या सबसिडी दुसरीकडे घालवायचा असा हा प्रकार आहे. इंडस्ट्रीयल ह्याला बरं जे उत्पादन करतायत त्या उत्पादनकर्त्यांना एवढा जर 50% वीज महागाची घेऊन जर उत्पादन करायचं असेल तर उत्पादनाचे दर जास्त वाढणार आहेत, नक्की त्याचे दर वाढणार आहेत आणि बाजारपेठेत महाराष्ट्रातला किंवा रत्नागिरीतला उद्योग त्याचा माल कोण घेईल? की महाराष्ट्रात तयार झालेला जो उद्योगातून जो माल तयार झालेला आहे त्याची किंमत साहजिक जास्त राहणार आहे आणि ती जास्त राहिलेली किंमत त्याला बाजारपेठेत जर कोण घेणार नसेल तर महाराष्ट्रात उद्योग टिकतील का? उद्योग इथे जे आहेत ते आत्ताच घटका मोजत आहेत, काही शेवटच्या घटका मोजत आहेत आणि त्या उद्योगांना नवीन येणारे उद्योग तर सोडाच, पण जे आहेत ते उद्योग त्यांचं सर्वायवल इथे पणाला लागलेलं आहे. त्याच्यामुळे.
आपण किती हजार कोटींची वार्षिक उलाढाल करतोय त्याच्यापेक्षा भविष्यात किती हजार कोटींची करणार आहोत त्याचा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे. आपला उद्योग आपणच वाढवायचा असतो, तो दुसऱ्यावर अवलंबून होत नसतो. निर्यात धोरण वाढवण्यासाठी वार्षिक उलाढाल वाढवली पाहिजे. त्यासाठी विक्रीसाठी उत्पादनाचा दर्जा, सादरीकरणासाठी आकर्षक वेष्टन आवश्यक असतं, असं मार्गदर्शन उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केलं. Federation of Indian Export Organisation, Maharashtra लघु उद्योग विकास महामंडळ आणि जिल्हा उद्योग केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं रिव्हर्स बायर सेलर कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय खरेदीदारांशी संवाद या विषयावर येथील हॉटेल सावंत पॅलेस येथे उद्योगमंत्री डॉक्टर सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यशाळा झाली. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, ऋषिकांत तिवारी, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अजिंक्य आजगेकर उपस्थित होते.
MIDCसाठी शेतकऱ्यांकडून आपण जागा घेत असतो हे लक्षात ठेवून शेतकऱ्यांचं हित पाहायला हवं असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना आवश्यक असणारे रस्ते, पूल याबाबतचे प्रस्ताव तयार करा, पावसाळ्यामध्ये टेंडर प्रक्रिया पूर्ण करा आणि पावसाळ्यानंतर काम सुरू झालं पाहिजे असं सांगत खडपोली आणि खेरडी MIDC संदर्भातील समस्या मार्गी लावा अशा सूचना देत गाणे खडपोली रस्ता डांबरीकरणासाठी 2 कोटी, याच मार्गावरील वासिष्ठी नदीवरील पुलासाठी 20 कोटी आणि कालव्यावरील पुलासाठी 5 कोटी असे 27 कोटी देत असल्याचं पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी सांगितलं. चिपळूण येथील सहकार भवनमध्ये पालकमंत्री डॉक्टर सामंत यांनी खडपोली आणि खेरडी MIDC नागरिकांच्या समस्यांबाबत बैठक घेतली. बैठकीला माजी आमदार सदानंद चव्हाण, चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक सुभाष चव्हाण, उद्योजक प्रशांत यादव, सूर्यकांत खेतले, उमेश सकपाळ, सपना यादव, संजय मोरे, स्मिताताई चव्हाण आदी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातील गोळप, शिवार आंबेरे, उमरे, कुरतडे, रनपार, धोपटवाडी, वायंगणी आणि पावस या 9 गावांमध्ये फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड आणि मुकुल माधव फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य तपासणी शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये एकूण 13 शाळांमधील 2100 विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली. या शिबिरात विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी, दंत तपासणी, कान नाक घसा तपासणी आणि सर्वसामान्य वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यासाठी पुण्यातील नामवंत रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांनी रत्नागिरीला हजेरी लावली होती.
या संपूर्ण उपक्रमामागे प्रेरणादायी नेतृत्व मुकुल माधव फाउंडेशनच्या संस्थापिका श्रीमती रितू छाबरिया यांचं लाभलं असल्याचं फिनोलेक्स कंपनीचे तांत्रिक विभागाचे अध्यक्ष रामबाबू संका यांनी सांगितलं.
हुआ है, मैं ज़्यादा बोल नहीं सकता हूँ, बट अभी जो मैं महसूस किया हूँ तो एक तो मुकुल महाल MFF school का जो 25 इयर्स से सेवा कर रहा है और सबको ये मेडिकल कैंप एवरी 6 मंथ्स में करके सब बच्चों को हेल्थ चेकअप करके उसको सपोर्ट कर रहा है, and CP centers and women empowerment and seeds distribution and many many latest is like spiritual divinity yatra. So ये सब सोच में ऐसा लग रहा है तो हम सुबह उठ के नमस्ते करते हैं, भगवान को प्रे करते हैं, हम देखता भी नहीं है भगवान किधर है, क्यों है, तो अच्छा होगा करके। तो उसमें अभी if you see नमस्ते करते सन को, सन से क्या मिलता है अपने को? सनलाइट मिलता है। और वृक्ष को हम पूजा करते हैं, उससे तो हमको क्या मिलता है? ऑक्सीजन मिलता है। तो जो भी यूनिवर्स में जिससे भी अपने को मिलता है उसको हम लोग महत्वपूर्ण मानते हैं। तो ऐसा डिवाइन थॉट ये फैमिली है जो सबको देने में लगे हुए, अगर उसका कोई सोशल रिस्पॉन्सिबिलिटी नहीं है, अभी CSR company का रिस्पॉन्सिबिलिटी के हिसाब से 2% देने का है, that is उनका जिम्मेदारी, फिर भी ये लोग 10 गुना ज़्यादा कर रहा है सबको सेवा। ये इनका फैमिली में उसका फोर फादर फादर जो भी उनको सिखाया तो उसका वजह से ये कंटिन्यू हो रहा है। ये।
या तपासणीमध्ये अनेक विद्यार्थ्यांमध्ये लवकर लक्षात न आलेले आजार किंवा समस्या शोधून काढण्यात आल्या आहेत. गरज पडल्यास या विद्यार्थ्यांना पुढील उपचारासाठी पुण्यातील रुग्णालयांमध्ये मोफत किंवा अत्यंत कमी दरात उपचार उपलब्ध करून दिले जातील असं मुकुल माधव फाउंडेशनतर्फे सांगण्यात आलं आहे. या शिबिरामुळे अनेक विद्यार्थ्यांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत होणार असून स्थानिक शिक्षक आणि पालकांनी या उपक्रमाचं मनपूर्वक कौतुक केलं आहे. फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशनने केवळ एक आरोग्य शिबिर न भरवता ग्रामीण भागातील आरोग्य सेवा सुधारण्यासाठी एक ठोस पाऊल उचललं आहे. या उपक्रमामुळे स्थानिक समुदायात विश्वास आणि आरोग्यविषयक जागरूकता वाढलेली दिसून आली. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
वीज दरवाढीचा व्यावसायिकांना बसला शॉक. महाराष्ट्र सरकारने हा आदेश मागे घ्यावा या मागणीसाठी रत्नागिरीतील व्यावसायिक उद्योजक एकवटले. निर्यात धोरण वाढवण्यासाठी वार्षिक उलाढाल वाढवली पाहिजे, तर विक्रीसाठी उत्पादनाचा दर्जा आणि आकर्षक वेष्टन आवश्यक, उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचं प्रतिपादन. आणि मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेडतर्फे 13 शाळांमधील सुमारे 2100 विद्यार्थ्यांची करण्यात आली मोफत आरोग्य तपासणी. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.